पावसाळा सुरू होताच शहरातील वाहतूक व्यवस्थेचे तीनतेरा. शहरातील अनेक ठिकाणी वाहतुकीची कोंडी होत आहे. नागरिकांच्या संयमाचा बांध फुटत आहे. मात्र शहर वाहतूक शाखेतील पोलीस अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षित धोरणामुळे वाहन चालकांसह सामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत. इचलकरंजी शहरातील रस्त्यावरील हळूहळू वाहनांची गर्दी वाढत आहे. त्यामुळे वाहतुकीला शिस्त लावण्याची पुन्हा एकदा गरज भासत आहे. हजारो वाहने दररोज शहरातील मुख्य रस्त्यावरून धावत आहेत. त्यामुळे शहरात रस्त्यावरील वाहतुकीचा ताण वाढत आहे. यातून बेशिस्त वाहतुकीचे दर्शन घडत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नव्याने वाहतुकीला शिस्त लावण्याची मोहीम राबविण्याची वेळ आली आहे. वाहतुकीला शिस्त लागण्यासाठी आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यामध्ये विविध उपाययोजना सुचविण्यात आल्या आहेत, पण त्याची सक्षमतेने अंमलबजावणी झालेली नाही. पालिका प्रशासनाकडूनही याबाबत प्रतिसाद मिळताना दिसत नाही. त्यामुळे वाहतुकीचा प्रश्न सुटण्याऐवजी गुंतागुंतीचा होत चालला आहे. शहरातील राजवाडा चौकाकडून महासत्ता चौकाकडे जाणारा रस्ता अरुंद असून वाहनांची नेहमीच वर्दळ असते. त्यामुळे वाहतुकीची कोंडी नित्याचीच बनली आहे. इचलकरंजी व सांगलीला जोडणारा मुख्य रस्ता म्हणून या रस्त्याची ओळख आहे. महानगरपालिका प्रशासनाने याकडे लक्ष घालून या रस्त्याचे रुंदीकरण करावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. कॅमेरामन रोहन हेरलगेसह दिनेश कदम, Manchester Times, Ichalkaranji.